आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023. आदिवासी समाजाच्या शाश्वत विकासाच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक टप्पा गाठत कशेळे कर्जत येथे उभारल्या जाणाऱ्या आदिवासी भवनाच्या भूमिपूजनाच्या तयारीसाठी आढावा बैठक झाली. या बैठकीला आमदार महेंद्र थोरवे यांची प्रमुख उपस्थिती होती. 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी समाजाच्या अस्मितेचं प्रतीक ठरणाऱ्या या भवनाचं भूमिपूजन होणार असून यासाठी किमान 35 ते 40 हजार आदिवासी बांधव एकत्र येणार असल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. संपूर्ण आदिवासी समाजात या उपक्रमामुळे उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. या बैठकीत बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की हे आदिवासी भवन नाही, तर माझ्या आदिवासी बांधवांचं मंदिर आहे. हा समाज माझी ताकद आहे आणि त्यांच्या उन्नतीसाठी मी कायम खंबीरपणे उभा राहणार. शिक्षण, पाणी, आरोग्य, हक्क, अधिकार यासाठी प्रत्येक स्तरावर मी शासन दरबारी लढा देणार आहे. या ऐतिहासिक भवनासाठी आमदार थोरवे यांनी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून नेरळ येथील आदिवासी समाजासाठी स्वतंत्रपणे 9 लाख रुपयांचा निधी जाहीर केला आहे. भविष्यातील पिढ्यांना प्रेरणा देणारे आणि आदिवासी क्रांतिकारकांच्या कार्याची ओळख करून देणारं एक सुसज्ज ग्रंथालय देखील या भवनामध्ये उभारलं जाणार आहे. या बैठकीत आदिवासी समाजाचे नेते गणेश केवारी यांनी भावना व्यक्त करत सांगितलं की समाजाच्या हृदयात मंदिर उभारणारा नेता म्हणजे आमदार महेंद्र थोरवे. तसंच परशुराम दरोडा सर म्हणाले, भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षांनी हा ऐतिहासिक निर्णय झालाय आणि स्वप्न पूर्ण होत आहे. 9 ऑगस्टला 35 ते 40 हजार बांधवांची उपस्थिती असलेला हा सोहळा इतिहास रचणार आहे. याप्रसंगी बाळा पादीर यांनी आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या आदिवासी समाजाला यांनी जो शब्द दिला तो शब्द पूर्ण करत आहेत, त्याबद्दल समाजाच्या वतीनं आभार मानले. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.